श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या कुंडलीतील सगळे ग्रह नकारात्मक असतील आणि गुरुग्रह सकारात्मक असेल तर नकारात्मक ग्रहांचा प्रभाव आपल्यावर पडत नाही, कारण तुमचं गुरु पाठबळ मजबूत असते. गुरूंचा आशीर्वाद आपल्या जीवनात असणे खूप महत्त्वाचे आहे. गुरुचं पाठबळ आपल्या सोबत असेल तर अशक्य गोष्टी शक्य होतात. गुरुचरित्रामध्ये सांगितले आहे, देव आपल्यावर कोपतात तेव्हा गुरु आपले रक्षण करतात, पण जेव्हा गुरु आपल्यावर कोपतात तेव्हा देवसुद्धा काही करू शकत नाही. यावरून समजतं गुरुचं आपल्या आयुष्यातील स्थान किती महत्त्वाचे आहे ते. तुमची छोटी इच्छा असू द्या किंवा मोठी इच्छा, त्यामध्ये तुम्हाला यश मिळावं, तुमची इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 108 पारायण करू शकता. जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त पारायण करता तेव्हा अशी कोणतीच इच्छा नाही जी पूर्ण होऊ शकणार नाही. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून तुम्ही स्वामी सेवेत इतके रममाण होऊन जाल की आयुष्यभर स्वामींची जी काही सेवा करतो ते करणं कधीच सोडणार नाही. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची संकल्पयुक्त सेवा स्वतःसाठी किंवा घरातील व्यक्तींसाठी करू शकता. तुम्हाला किती दिवसात किती पारायण करायचे आहे हे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला शक्य होईल तसं संकल्पयुक्त तेवढ्या दिवसांची पारायण तुम्ही करू शकता. प्रत्येकाची भक्ती सेवा करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तुम्ही स्वामींना किती मनोभावे शरण जाता हे महत्त्वाचे आहे. स्वामींना तुम्ही पूजा मांडणी कशी करताय, फुलं किती वाहताय, नैवेद्य काय दाखवताय याच्याशी देणं घेणं नाही. या सर्व गोष्टी आपण आपल्या समाधानासाठी करत असतो. जेव्हा तुम्ही मनोभावे सेवा न करता नुसता देखावा कराल तर स्वामींचा अनुभव, प्रचिती आणि कृपा काय असते हे देखील समजणार नाही. तुम्ही आयुष्यभर जरी पारायणे केली तरी तुम्हाला अनुभव येणार नाही. तुम्ही स्तोत्र, मंत्र, जप या गोष्टी म्हणत जा. मार्ग सोडून कोणी काही सांगेल, घरात इथे यंत्र लावा, ते लावा, हातात घाला, गळ्यात घाला, यापेक्षा तुम्ही अंतकरणापासून श्री स्वामी समर्थ जरी म्हटलं तरी तुमच्या अशक्य गोष्टीही शक्य होतील. स्वामी चरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय आहेत. एका जागेवर बसून एकाच वेळेला स्वामी चरित्र सारामृताचे पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत पठण केलं जातं. त्याला एक पाठ म्हणतात. या पद्धतीने तुम्ही जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे पाठ वाचू शकता. एका दिवसात तुम्हाला जमेल तेवढे पाठ तुम्ही करू शकता. तुम्हाला पूजा मांडणी करणे शक्य होत नसेल तर देवासमोर एक दिवा आणि अगरबत्ती लावून सेवा केली तरी चालेल. तुमची भक्ती महत्त्वाची आहे. फक्त सेवेला ज्या वेळेपासून सुरुवात कराल तीच वेळ तुम्ही जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढ्या दिवसापर्यंत एकच वेळ ठेवा. एक दिवस सकाळी वाचाल, दुसऱ्या दिवशी दुपारी वाचाल, तिसऱ्या दिवशी संध्याकाळी, असं करू नका. जेव्हा आपण आपली एकच वेळ ठेवतो, जागा आसन एकच ठेवतो, तेव्हा आपली ऊर्जा त्या वेळेला एकवटत असते. जर तुम्हाला एकाच वेळेत करणे शक्य नसेल तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता.
कोणत्याही गुरुवारी किंवा पौर्णिमेपासून तुम्ही या सेवेची सुरुवात करू शकता. गुरुवार किंवा पौर्णिमेला शक्य नाही झालं तर कोणत्याही दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. जेवढ्या दिवस तुम्ही सेवा करत आहात तेवढ्या दिवस मांसाहार करायचा नाही. घरातले खात असतील, बनवत असतील त्यांना बनवू द्या, त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही खायचं नाही. अडचण आली तर तेवढ्या दिवस सेवा करू नका. अडचण संपल्यानंतर जिथे थांबला होता तिथून पुढे सेवेला सुरुवात करा. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही स्वामींना जो काही नैवेद्य दाखवायचा तो दाखवा. एक जोडपं किंवा एखाद्या मुलाला जेवू घाला आणि कोणी नाही भेटलं तर स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन यथाशक्ती जे दान करावंसं वाटेल ते करा. याच्यामध्ये उपवास केला पाहिजे असं काही नाही. मला तरी वाटतं तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्याचं थोडंफार तरी निरसन झालं असेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.